मकर, कन्या आणि वृषभ या तिन्ही ना पृथ्वी तत्वाच्या राशी आहेत. पृथ्वी म्हणजे माता, पृथ्वी म्हणजे निरागसता, पृथ्वी म्हणजे प्रेम, पृथ्वी म्हणजे वात्सल्य, पृथ्वी म्हणजे आई येते आपली. दुसऱ्याला क्षमा करून टाकतात. म्हणजे समोरचा कितीही चुकला ना तरी त्याची चूक जास्त दिवस हे लोक डोक्यात ठेवत नाहीत, पटकन त्याला क्षमा करून टाकतात. क्षमा क्षमाशील असतात लोक. यांच्या ओळखी फार असतात, ओळखी फार मोठमोठ्या लोकांशी असतात. हे पृथ्वी तत्व आहे ना. ह्या लोकांच्या ह्या लोकांच्या बाबतीत सांगायचं ना, यांचं बॉन्डिंग एकमेकांशी खूप छान असतं. तुम्ही समजा मकर राशीचे असाल तर तुमचा बेस्टी असेल, तुम्ही प्रत्येक गोष्ट समजा त्याला तिला शेअर करताय तर त्याची रास विचारून बघा, नक्कीच तो कन्या किंवा वृषभ राशीचा असेल. किंवा तुम्ही वृषभ राशीचा असाल तर तुमचा बेस्टी, तुम्ही प्रत्येक गोष्ट ज्याला जिला शेअर करताय ती कन्या किंवा मकर राशीची असलीच पाहिजे. त्याशिवाय तुमचं असं बॉन्डिंग होणार नाही आहे. इवन तुम्हाला लग्न करताना सुद्धा समजा तुम्हाला योग्य तुम्हाला रास हवी असेल ना, समजा तुमची वृषभ रास आहे तर तुम्ही मकर किंवा कन्या राशीची मुलगी मुलगा बघू शकता. तुमची कन्या रास आहे, तुम्ही वृषभ किंवा मकर राशीचा जोडीदार नक्कीच बघू शकता. ही माता आहे, पृथ्वी म्हणजे माता आहे. आपलं लेकरू कितीही चुकलं, कितीही त्याने वाईट मार्गाला लागला तरी शेवटी ती आई, आईचं काळीज आहे. त्या लेकराला ती आपल्या पोटाशी घेत असते, क्षमा करत असते. तशीच ही लोकं असतात.